अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी मोठी खुशखबर, ती म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मानधनवाढ व ग्रॅज्युएटी मिळणार. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अंगणवाडी सेविका व मदतनीसांना ग्रॅज्युएटी देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. देशभरात तळागाळातील काम करणाऱ्या 25,000हून अधिक अंगणवाडी सेविका मदतनीसांना सर्वोच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे. विविध कल्याणकारी योजनांचा कणा आणि समाजासाठी महत्त्वपूर्ण सेवा देत असतानाही त्यांना तुटपुंजे मानधन दिले जात असल्याने त्यांची समस्या गंभीर आहे, असे म्हणत त्या ग्रॅज्युएटी देण्यास पात्र आहेत, असे सूचना केंद्र आणि राज्य सरकारला सर्वोच्च न्यायालयाने दिल्या आहेत. तर राज्यभरातील अंगणवाडी सेविकांसंदर्भात मोठी बातमी आहे. मुंबईतील आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकांनी बेमुदत संप पुकारला आहे. याआधी 4 डिसेंबर 2023 रोजी राज्यातील अंगणवाडी सेविकांनी राज्यव्यापी संप केला होता. मानधनवाढ दरमहा 5,000 रुपये वाढ होईल असे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले होते. मात्र अद्यापही पगारवाढीसंदर्भात कोणताही प्रस्ताव दिला नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांनी पुन्हा एकदा संपाची हाक दिली आहे. तर मानधनवाढ करणाऱ्या मागणीसाठी अंगणवाडी सेविकांनी पुन्हा आक्रमक रूप धारण केले आहे. त्यामुळे राज्यातील अंगणवाडी सेविका आजपासून संपावर जाणार आहेत. तर येत्या 21 ऑगस्ट रोजी अंगणवाडी सेविका सरकारविरोधात मोर्चा काढणार असून यामध्ये 2 लाख अंगणवाडी सेविका सहभाग होणार आहेत. तर काय आहेत अंगणवाडी सेविकांच्या मागण्या पाहूया. मानधनवाढ करण्याचा निर्णय घ्यावा, कायदेशीररित्या ग्रॅज्युएटी देण्यात यावी, मान्य केल्याप्रमाणे मासिक पेन्शन योजना लागू करावी, प्रलंबित प्रस्ताव तत्काळ मान्य करावा.